हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. जीवन एक अश्वमेध या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजची स्टोरी दोन मित्रांची आहे. दोन जीवाभावाची मैत्री कशी असते, त्या मैत्री स्वार्थ किती असतो, ते सर्व मी या स्टोरीच्या थ्रू तुमच्या प्रयत्न तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक छोटासा संकल्प केला आहे. तुम्हाला या गोष्टीतून काय कळलं ते मला कमेंटमध्ये कळवा. त्याचसोबत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, आपण आपल्या स्टोरीकडे जाऊया. स्टोरी सुरू होते दोन मित्रांची. दोन मित्र असतात. शिक्षण करत असताना आपले पण खूप सारे मित्र असतील आपल्या जीवनात. ते किती आपल्या सोबत आहे आणि किती नाही ते तुम्हाला माहीत असेल. तर मित्रांनो, असंच होतं, लहानपणाचा जो वेळ असतो तो लवकर निघून जातो आणि जो फावला वेळ असतो आपला आपल्या आयुष्याचा, म्हणजे लहानपण, तो लवकर संपून गेल्यामुळे तरुणपणात जे पदार्पण केल्यामुळे खांद्यावरती एक जबाबदारी येते. त्यानंतर कोणी कुठं तर कोणी कुठं. ऑब्विसली असं होतं, आयुष्याचं हे गणितच आहे. मग ह्या आयुष्याच्या गणितात समीकरण तर येणारच आहे. ते समीकरण म्हणजे पोटाची खळगी भरण्यासाठी शिक्षण महत्वाचं आहे, त्यासोबतच जॉब, नोकरी ते सर्व आलंच. तर त्यातील एक मित्र शहराच्या दिशेने जातो आणि एक जो मित्र आहे तो त्याच गावी राहतो. गावातला मित्र काही वर्ष गेल्यानंतर आपल्या प्रपंचात बिझी होतो. त्याचप्रमाणे शहरात गेलेला जो मित्र तो आता एक मोठा माणूस होतो, एक बिल्डर होतो. आता बिल्डरची कामे तुम्हाला माहीत आहेत मित्रांनो, इमारती, मोठमोठे इमारती बांधणे, त्याचं इंटेरियर पासून सर्व सर्व कामं आहे. त्याचबरोबर एक वेळ अशी येते की हा जो सिटीतला मित्र आहे त्याचा एक दिवस काही काम काम कामानिमित्त त्या गावी येतो आणि चहाच्या टपरीवर चहा पित असतो. तेवढ्यात तिथं हा गरीब मित्र म्हणजे गावातला मित्र त्या टपरीवरती आल्यानंतर दोघांची एक भेट म्हणजे नजरेला नजर होते आणि हा जो खेड्यातला गावातील ग्रामीण जो मित्र असतो तो त्याला ओळखतो आणि बोलतो, अरे मित्रा, तू एवढ्या दिवसांनी?
तो पण हसत बोलतो, होय होय मला काम होतं म्हणून मी इथं आलो. मग एकमेकांची जसं ऑब्व्हियसली सर्वांची चौकशी होते तशी ते चौकशी करतात एकमेकांची, कसं आहेस, बरं आहेस ना, वगैरे वगैरे. ते सर्व झाल्यानंतर तिथं त्यातील तो गावचा मित्र असतो तो त्याला बोलतो की अरे मित्रा, थोड्या अंतरावर माझं घर आहे, तर तू थोड्या क्षणासाठी किंवा आजची रात्र माझ्या घरी राहा. असा मित्राचा आग्रह आणि खूप वर्षानंतर भेट झाल्यामुळे त्याला पण राहवलं गेलं नाही आणि तो पण त्याच्या घराच्या दिशेने दोन्ही जाऊ लागतात. रस्त्यामध्ये जात असताना हा जो सिटीतला मित्र आहे तो त्याला त्याचे अनुभव सांगतो, मी कसा मोठा माणूस झालो, मी मेहनत केली, मी आता बिल्डर आहे, मी इमारती बांधतो, मोठमोठे डिझायनिंग वगैरे घर वगैरे मी करतो स्वतः. तर त्या गरीब मित्राला वाईट वाटतं की माझा मित्र आता खूप मोठा माणूस झाला, पण तो हे दुःख चेहऱ्यावर न येऊ देता त्याला हसतमुखाने आपल्या घरी घेऊन जातं. घरी गेल्यानंतर मित्रांनो ऑब्व्हियसली चहा पाणी काय असेल ते फॉर्मॅलिटीज होते. ती रात्र निघून जाते, सकाळ होते. सिटीतल्या ज्या मित्राला गा सिटीत जायचं असतं, गावातला मित्र त्याला सांगतो की चल मी पण तुला सोडायला येतो. आता गावातले जे असतील त्यांना माहीत आहे, एखादी व्यक्ती जर आपल्या घरी आली तर आपण तिला ती जेव्हा जाते ते तिच्यासोबत आपण बस स्टँडपर्यंत जातो त्या व्यक्तीला सोडण्यासाठी किंवा निरोप समारंभ निरोप देत द्यायला जातो. आणि हा जो गावातला मित्र होता आपल्या मित्राला घेऊन बस स्टँडवरती गेलेला त्याला सोडायला. आणि तो गेल्यानंतर त्या बसमध्ये बसला आणि आपल्या सिटीत गेला, शहरात गेला. बरेच दिवस गेले मित्रांनो. झालं असं की नियतीचा खेळ असा बघा, कधी कधी नियती पण खेळ खेळते आपल्यासोबत, तुमच्यासोबत, माझ्यासोबत आणि सर्वांसोबत नियती हे खेळ खेळते की आपण काही गोष्टी सोडल्या म्हणजे विचार करणं पण सोडलं तरी आपल्याला विचार येतो. त्याचप्रमाणे ह्या मित्रांची पुन्हा भेट होते. पण आता असं होतं, सुरुवातीला मी जे सांगितलं तुम्हाला ते भेट झाली होती या गरीब मित्राची श्रीमंत मित्राशी. पण आता हा जो गावातला मित्र असतो तो आता शहरात जातो काही कामानिमित्त आणि त्याची भेट होते या श्रीमंत मित्राशी.
ती भेट अशी होती मित्रांनो की गामा गावात काही काम नसल्यामुळे, आता ऑब्विसली सर्व असंच करतात की गावात काम नसल्यामुळे सिटीमध्ये जातात की जेणेकरून काहीतरी प्रपंचासाठी दोन पैसे कमवावे, म्हणून हा पण मित्र जातो. होतं असं की योगायोगाने, योग म्हणावा किंवा त्याची त्याचं नशीब म्हणावा, त्याची भेट ह्या श्रीमंत मित्राशी होते. भेट झाल्यानंतर हा खुश होतो, चला माझा मित्र तर या मला परक्या, म्हणजे एक तो बॉन्डिंगच असतो मित्रांनो की आपल्या गावची व्यक्ती एखाद्या शहरामध्ये दिसली तर कसं आपल्याला पण भरून येतं, तसं या मित्राला पण भरून आलं आणि बोलला की मित्रा चल, तू तरी भेटला मला या परक्या, म्हणजे परक्या असंच असं असं असतं की परक्या गावात, परक्या सिटीत जिथे कोणी आपलं ओळखीचं नसतं त्या सिटीत तू मला भेटला, म्हणून तो त्याला भारावून आला. त्याने त्याला मिठी मारली आणि झालेला सांगितला प्रकार की आता गावी काम नाही आहे आणि मी कामानिमित्त या सिटीमध्ये आलेला आहे, मला काम हवं आहे. त्याचा तो श्रीमंत मित्र होता, तो त्याला बोलला की ठीक आहे, मी तुला काम तर देईल, त्यासोबतच तू माझ्या घरी चल. आणि तो त्याला त्याच्या घरी घेऊन गेला आणि घरी घेऊन जात असताना तो त्याच्या गाडीतून घरी गेला. तर सुरुवातीला गाडीतून जात असताना मोठा बंगला होता मित्रांनो. त्या बंगल्यामध्ये जात असताना गाडी एंटर झाली, वॉचमॅनने गेट खोललं, गाडी आतमध्ये गेली, गाडी पार्क झाली, गाडीतून दोघं उतरले. उतरल्यानंतर मित्रांनो, जो गावचा मित्र होता गरीब, तो काही पोटा पाण्यासाठी आपल्या सिटीत आला होता, तो उपाशी होता, त्याला भूक लागली होती. पण हा मित्र त्याला त्याचं सर्व मोठेपणा दाखवत होता की बघ माझ्याकडे एवढा बंगला आहे, माझे नोकर आहे, चाकर म्हणजे ते सर्व आहे, माझ्याकडे ऐशो आरामाची सर्व साधने आहेत, गाडी आहे, नोकर आहे, बंगला आहे, पैसा आहे, बँक बॅलन्स आहे, सर्व आहे. पण त्याला भूक लागली होती त्यावेळेस त्याला विचारलं सुद्धा नाही आणि त्याला दाखवतो, घरात म्हणजे बंगल्यात घेऊन जातो आणि सांगतो, हे बघ, जे फाउंटन असतं दरवाजाच्या बाजूला छोटंसं इंटेरियर केलेलं ते दाखवतो आणि सांगतो, हे बघ, हे मी जपानवरून आणलेलं आहे, जपानवरून, हे खूप एक्सपेन्सिव्ह आहे, खूप महागडं आहे. त्या गरीब मित्राला अतिशय भूक लागलेली असते, पण तो आपल्या मित्राला सांगत नाही. कारण कसं असतं की मी जर याला सांगितलं तर याला वाईट वाटेल, म्हणून तो काही सांगत नाही.
पण त्याचा तो सहनशीलतेचा बांध तुटतो आणि तो बोलतो, जेव्हा खूप वर्षापूर्वी तू गावी आला होतास माझ्या घरी, मी तुला घेऊन गेलो होतो, त्यावेळीस मी तुला सुरुवातीला सर्व माझं काही दाखव दा म्हणजे दाखवलं नाही की माझं घर बघ असं वगैरे मी काय केलं नाही. सुरुवातीलाच तुला मी पाणी, चहा वगैरे काय ते फॉर्मॅलिटीज केली. पण मित्रा, मी माझ्या पोटा पाण्यासाठी सिटीत आलो होतो, पण तू मला गाडीने आणलं, मला सर्व दाखवतोय, पण मला साधा एक पाण्याचा ग्लास तू पाणी विचारत नाही. तेव्हा त्या मित्राचे डोळे भरून येतात आणि त्याला अश्रू अनावर होतात, तो रडायला लागतो. त्याला वाटतं, अरे हो, मी हे विसरूनच गेलो. मग आजकाल समाजामध्ये असंच होतं, लोक मोठेपणा मिरवत असतात, पण कोण उपाशी आहे, कोण तापाशी आहे, कोण कशा परिस्थितीने सिटीत आलेला आहे हे विचारतच नाही आजकाल. म्हणून आधी कोणी पण आलं तर त्याला पाणी, एक कुशल कर्म, एक चांगलं पुण्यकर्म करा. नंतर काय असेल त्याला पोटाची खडगी भरण्यासाठी दोन घास प्रेमाचे द्या, त्यानंतर सर्व गोष्टी येतात. तर मित्रांनो, या गोष्टीतून तुम्हाला काय शिकायला मिळालं ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि आजच्यासाठी एवढंच. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.